नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण चाकवताची अशी भाजी बनवणार आहोत ज्या भाजीमध्ये अनेक प्रकारचे पोषक घटक असतात आणि यामध्ये अ, क, ब जीवनसत्व आहेच, लोह, पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरसनेही ही भाजी परिपूर्ण अशी आहे. आता आपण हीच भाजी बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत आज पाहणार आहोत. त्यासाठी इथे भाजी आपल्याला अशा पद्धतीने निवडून घ्यायची आहे. संपूर्ण भाजी इथे मी या पद्धतीने निवडून घेतलेली आहे. भाजी आता आपल्याला 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. भाजी धुतल्यानंतरच कट करायची, म्हणजे यातील जीवनसत्व पाण्यामध्ये वाहून जात नाहीत. आता आपण ही भाजी संपूर्ण कट करून घेऊया. ही भाजी आपल्याला कट करून शिजवून घ्यायची असते, त्यामुळे जेवढी बारीक कट करायला येईल तेवढ्या प्रमाणात बारीक कट करून घ्यायची अशा पद्धतीने. इथे मी संपूर्ण भाजी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता ही कट झालेली भाजी आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. मी एका कुकरमध्ये ही भाजी संपूर्ण घालून घेणार आहे. ज्या प्रमाणात आपल्याला ही भाजी पातळ घट्ट करायची आहे या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं. या भाजीला भरपूर प्रमाणात स्वतःचं पाणी असतं. इथे मी 2 ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी पावट्याची शेंगा घालून घ्यायच्या आहेत. हे पावटे मी स्वच्छ निवडून घेतले होते. हेही पावटे आपण आता यामध्ये घालून घेऊया. पावट्याच्या ऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ वापरली तरी छान लागते. आता यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे, कच्चे शेंगदाणे वापरायचे. आता आपण यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालून घेऊयात आणि याला झाकण लावून याच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये ही भाजी छान अशी शिजली जाते. आता आपण पाहूयात आपली भाजी शिजली आहे का. छान अशी ही भाजी शिजली गेलेली आहे. शेंगदाणे छान शिजले गेलेले आहेत. आता आपण रवीच्या साहाय्याने ही भाजी एकसारखी मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने संपूर्ण भाजी आपल्याला रवीने हलवून घ्यायची आहे. तुम्ही जर यामध्ये हरभऱ्याची डाळ वापरली तरी ही भाजी चवीला छान लागते. आता बघा, छान अशी ही भाजी शिजली गेलेली आहे आणि छान बारीकही झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते अशा पद्धतीने. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये 2 ते 3 चमचे खाण्यास तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे फोडणी याला छान बसते. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरेही आपल्याला छान असे तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. जिरे तेलामध्ये छान असे भाजून झाले की यामध्ये आपल्याला ओबडधोबड बारीक केलेला लसूण घालून घ्यायचा आहे. इथे फक्त लसणाचाच वापर करायचा. हा लसूण आपण तेलामध्ये एकसारखा भाजून घ्यायचा. याचाही रंग बदलेल इथपर्यंत हा लसूण आपल्याला भाजायचा आहे. तुम्ही बघा, मंद गॅस करून लसूण मी छान असा भाजून घेतलेला आहे. याचा संपूर्ण रंग बदलला गेलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊयात आणि अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. या इथे तुम्ही लाल तिखट वापरलं तरी भाजी चवीला छान लागेल. ही भाजी मी लाल तिखट न घालता हिरव्या मिरचीमध्ये बनवत आहे, त्यामुळे मी आता काही घालणार नाहीये. आता आपण हा मसाला एकसारखा मिक्स करून घेऊयात. छान असा मसाला मिक्स झाला, हळद तेलामध्ये छान अशी भाजली की भाजीला रंग छान येतो. आता यामध्ये कुकरमध्ये शिजवलेली संपूर्ण चाकवताची भाजी आपल्याला घालून घ्यायची आहे. तुम्ही बघा, याला छान अशी फोडणी मिळते. आता आपण ही भाजी एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि थोडा वेळ अशीच गरम होऊन देऊयात.
तुम्ही बघा आता भाजीला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. ही भाजी घट्टसर होण्यासाठी आणि याला दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये आपल्याला 1 चमचा ज्वारीचे पीठ पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. ज्वारीचे पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घातल्यामुळे या भाजीला टेस्टही वेगळी येते आणि भाजी मिळूनही छान येते आणि चवीलाही खूप छान लागते. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपण हळूहळू एकसारखी मिक्स करून घ्यायची आणि जोपर्यंत ही भाजी छान अशी शिजत नाही तोपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने हलवून घ्यायची, म्हणजे यामध्ये घातलेलं ज्वारीचं पीठ ही यासोबत छान असं शिजलं जातं. आता ही भाजी आपल्याला साधारण 5 मिनिट अशी शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर ही भाजी घट्टसर तयार होते. ही भाजी तुम्ही जर बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली ना चवीला खूपच छान लागते. या भाज्या शक्यतो 12 महिने मिळतात, बाजारामध्ये अवेलेबल असतात. तुम्ही कधीही अशा पद्धतीने भाजी बनवली तर लहान मुलंही आवडीने खातील आणि मोठी माणसंही आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. अगदीच घट्टसर ही भाजी बघा तयार झालेली आहे. आता आपण ही गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजी एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही ही भाजी नक्की एकदा ट्राय करून बघा, कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.